शिंदेंची सेना जिंकली आहे. 16 बंडखोर आमदार ठरल्यात पात्र. नार्वेकरांचा सगळ्यात मोठा निर्णय. राज्याच्याच नव्हे तर देशासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर जाहीर झालेला आहे. राज्याच्याच नव्हे तर देशासाठीही महत्त्वाचा असणाऱ्या शिवसेनेच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल अखेर आज जाहीर झालेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिलेला आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणातील स्थिती जैसे थे अशी निर्माण झालेली आहे. जशी स्थिती होती तशी स्थिती आता राहणार आहे. शिंदेंचे आमदार हे पात्र ठरलेले आहेत. याचाच अर्थ उद्धव ठाकरे यांचे आमदार अपात्र ठरल्यात का? आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाचं वाचन झालेलं आहे. 10 जानेवारीची आजची ही बातमी आहे. या अपेक्षित वेळेनुसार 45 मिनिटं उशिराने ही कारवाई सुरू झाली. सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर एक तासाहून अधिक काळ निकाल वाचल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केलेला आहे. निकालापूर्वी चेंबरमध्ये विधिमंडळ सचिव आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास चर्चा पार पडलेली आहे आणि त्यानंतर नार्वेकर सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले आणि काही वेळातच त्यांनी निकाल वाचनाला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनासाठी त्यांचे आभार मानले. तसेच ज्यांनी आपल्याला या कामात मदत केली त्या सर्वांचे देखील आभार मानलेले आहेत. तसेच शिवसेनेच्या दोन्ही गटाचे आणि त्यांच्या वकिलांचे देखील नार्वेकरांनी यावेळेस आभार मानलेले आहेत. दरम्यान एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना हा खरा शिवसेना पक्ष असल्याचं नार्वेकर यांनी जाहीर केलेलं आहे. तसेच या शिवसेनेने नेमलेला व्हीप भारत गोगावले हेच अधिकृत व्हीप म्हणून त्यांनी या गोष्टींना मान्यता दिलेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. शिंदेंचे आमदार हे पात्र ठरलेले आहेत. ठाकरेंना धक्का बसलेला आहे. शिंदेंची गटनेते पदावरून केलेली हकालपट्टी विधानसभा अध्यक्षांनी नाकारलेली आहे. तसेच विधानसभा अध्यक्षांचा निर्णय समोर आलेला आहे. शिंदे गटाची विजयी दखल झालेली आहे. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज हा निकाल दिलेला आहे आणि गेल्या 1.5 वर्षांपासून हा सत्ता संघर्ष सुरू आहे. सभागृहामध्ये दोन्ही गटाचे सदस्य उपस्थित होते. यावेळेस नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाच्या दोन्ही गटाच्या वकिलांचे आभार मानलेले आहेत. यावेळेस नार्वेकरांनी शिंदे आणि ठाकरे गटाचा दावा हा फेटाळलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मत हे पक्षाचे मत असू शकत नाही, त्यासाठी राष्ट्रीय कार्यकारिणीसोबत चर्चा करून निर्णय घेणं अपेक्षित आहे असं नार्वेकर म्हणाल्यात. पक्षप्रमुख नाही तर राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अंतिम असेल असं देखील राहुल नार्वेकर म्हणालेले आहेत. खरी शिवसेना कुणाची आणि व्हीप कुणाचा हा महत्त्वाचा मुद्दा माझ्यासमोर होता. घटना नेतृत्व आणि विधिमंडळ बहुमत हे तीन घटक पक्ष ठरवताना महत्त्वाचे आहेत. खरी शिवसेना कुणाची हा मुद्दा माझ्यासमोर होता. राजकीय पक्ष मी प्रथमदर्शनी ठरवताना शिवसेनेच्या घटनेचा देखील विचार झालेला आहे. निवडणूक आयोगाचा निकाल आणि पक्षाची घटना लक्षात घेतली असता निवडणूक आयोगाच्या नोंदीमध्ये शिंदे गट ही खरी शिवसेना आहे असं नमूद करण्यात आलेलं आहे. दोन्ही पक्षांनी म्हणजे शिवसेनेचे दोन गट निवडणूक आयोगाला सादर केलेल्या घटनेवर एकमत नाहीये. नेतृत्व रचनेबद्दलही दोन्ही पक्षांची मतं भिन्न आहेत. एकमेकांचे पैलू म्हणजेच विधिमंडळ पक्षात बहुमत वादाच्या आधी अस्तित्वात असलेल्या नेतृत्व रचनेचा विचार करून संबंधित घटना मला ठरवावी लागेल. निवडणूक आयोगामध्ये दाखल करण्यात आलेल्या पक्षाच्या घटनेच्या संदर्भात दोन्ही गटात मतभेद आहेत. खरी शिवसेना कुणाची हे सांगण्यासाठी घटनेचा आधार घेतला गेलेला आहे. निवडणूक आयोगाचे निकाल तसेच पक्षाची घटना याचा आधार निकाल देताना करण्यात आलेला आहे. 2018मध्ये घटनेच्या दुरुस्तीची दोन्ही पक्षकारांना पूर्ण कल्पना होती. त्यावेळी केलेली घटना दुरुस्ती ही सर्वांच्या संमतीने झालेली आहे. पण याबाबत निवडणूक आयोगाकडे रेकॉर्ड नसल्यामुळे ही घटना ग्राह्य धरणार नाही, तर जुनी घटना 199 सालची ग्राह्य धरणार असं अध्यक्षांनी निकाल वाचताना स्पष्ट केलेलं आहे. शिवसेनेची मूळ घटना मान्य, बाकीच्या घटना दुरुस्त्या मान्य नाहीत, नार्वेकरांचे स्पष्ट संकेत समोर आलेले आहेत. मूळ घटना मान्य करत दुरुस्त्या नाकारलेल्या आहेत. नार्वेकरांच्या निकालात ठाम भूमिका. शिवसेना आमदार अपात्रतेच्या अंतिम निकालाची सुनावणी दरम्यान झालेली आहे. शिवसेनेचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 5 वाजल्यानंतर निकालाच्या वाचनाला सुरुवात केलेली होती. शिवसेना मूळ पक्ष कुणाचा या संबंधीच्या या पुराव्याच्या त्यांनी मुद्दे मांडले. शिवसेना संघर्षासंबंधी 34 याचिका या 6 गटात विभागलेल्या आहेत. याचिका क्रमांक 18 ही तिसऱ्या गटात आहेत. चौथ्या गटात याचिका क्रमांक 19चा समावेश आहे. व्हीपचं उल्लंघन केल्याचा त्यात आरोप आहे. पाचव्या गटात बहुमत प्रस्तावात विरोधी मतदान केल्याचे आरोप आहेत असं नार्वेकरांनी निकाल वाचताना सांगितलेलं आहे. नार्वेकर निकाल वाचताना म्हणालेले आहेत की सर्वोच्च न्यायालयाचा आदर ठेवून मी निकाल देत आहे. प्रत्येक गटातील ठळक मुद्दे मी वाचून दाखवणार आहे. प्रथमदर्शनी निवडणूक आयोगाकडे असलेल्या 1999 सालच्या शिवसेनेच्या घटनेचा आधार घ्यावा लागेल. 2018 साली शिवसेनेने घटनेमध्ये केलेले बदल आम्हाला मान्य नाहीत. दोन्ही गटांनी पक्षाच्या वेगवेगळ्या घटना दिलेल्या आहेत. ठाकरेंनी दिलेली घटना आम्हाला मान्य नाही. निवडणूक आयोगाकडे 2018 पूर्वीची घटना उपलब्ध आहे आणि निवडणूक आयोगाने दिलेली घटना मी मान्य करतो. आयोगाकडे मागणी केल्यानंतर ती मूळ घटना प्राप्त झालेली आहे असं देखील त्यांनी यावेळेस म्हणालेले आहेत.
तर राहुल नार्वेकर पुढे म्हणालेले आहेत की उलट तपासणीला आले नाहीत म्हणून ठाकरे गटाचं प्रतिज्ञापत्र अमान्य आहे. 2018 अंतर्गत निवडणूक नाही, त्यामुळे घटना दुरुस्ती चुकीची आहे. शिवसेना पक्षप्रमुख अर्थात अध्यक्ष पदासंदर्भातील निर्णय मी देणार असून पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी ही सर्वोच्च आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अंतिम आहे असं सांगत राहुल नार्वेकर यांनी शिंदे गट आणि ठाकरे गट या दोन्ही गटांचं तुलनात्मक विश्लेषण केलेलं आहे. पक्षावर कुणाचा हक्क या संदर्भात त्यांनी मांडणी केलेली आहे. त्या संदर्भातला अंतिम निर्णय देणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पाऊण तासामध्ये आमदार अपात्रतेसंदर्भात त्यांनी भाष्य केलेलं नव्हतं. तर शिवसेना शिंदेंची राहुल नार्वेकरांच्या निकालातील हे 10 अत्यंत महत्त्वाचे मुद्दे जे त्यांनी आज ठेवलेले आहेत ते समोर आलेले आहेत. तर आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिलेला आहे, त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिलेला आहे, त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का आहे. आणि निकाल देताना नार्वेकर यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यांच्या निकाल वाचनातील महत्त्वाचे मुद्दे हे पुढील प्रमाणे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य निकाल हा आहे की शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे. तर नार्वेकरांच्या निकालातील महत्त्वाचे मुद्दे हे पुढील प्रमाणे आहेत. पहिला, 34 याचिका या 6 गटात विभागल्या गेलेल्या आहेत. याचिका क्रमांक 18 ही तिसऱ्या गटात आहेत. चौथ्या गटात याचिका क्रमांक 19चा समावेश आहे. व्हिपचं उल्लंघन केल्याचा त्यात आरोप आहे. पाचव्या गटात बहुमत प्रस्तावात विरोधी मतदान केल्याचे आरोप आहेत. दुसरं, सर्वोच्च न्यायालयाचा आदर ठेवून मी निकाल देत आहे. तिसरं, 2018 साली घटनेच्या पक्षाच्या घटनेत केलेले बदल याबाबत दोन्ही गटाकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे असलेल्या घटनेचा आधार मी घेत आहे. मूळ शिवसेना कुणाची? बहुमत पाहून घेणार आहे निर्णय. विधानसभा अध्यक्ष मागील 1.5 वर्ष चाललेल्या राज्यातील सत्ता संघर्षाचा घोळ आज संपलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टांगती तलवार होती, परंतु ती टांगती तलवार आता निघून गेलेली आहे. ते पात्र ठरलेले आहेत. मागील 1.5 वर्ष चाललेल्या सत्ता संघर्षाचा आज निकाल हा आलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूने हा निकाल देण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवायचं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवायचं याचा फैसला आता लागलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार हे पात्र ठरलेले आहेत. याचाच अर्थ शिवसेनेच्या गटातील आमदार, उद्धव ठाकरे यांच्या गटातील आमदार हे अपात्र ठरल्यात का, हा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. 25 जून 2022च्या बैठकीनंतर संभ्रम निर्माण झाल्याचं नार्वेकरांचं म्हणणं आहे. ठाकरे गटाच्या 25 जून 2022 साली झालेल्या बैठकीत संभ्रम आहे. प्रतिनिधी सभेवर पत्रावर केवळ दोघांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी सभा झाल्या की नाही याबाबत साशंकता आहे असं अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. ते म्हणाले, मी फक्त पक्षप्रमुख कोण सांगणार, नार्वेकर शिवसेनेचा खरा पक्षप्रमुख कोण हे सांगणार असं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. यासाठी त्यांनी 1999 सालची शिवसेनेची घटना ग्राह्य धरलेली आहे. केवळ सेनेच्या घटनेतील तरतुदीनुसार पक्षाचा अध्यक्ष ठरवण्यात येणार आहे. ठाकरे गटाने केलेली दुरुस्ती चुकीची आहे, नार्वेकर असं यांनी म्हटलेलं आहे. 2018 साली ठाकरे गटाने केलेली दुरुस्ती ही चुकीचं असल्याचं नार्वेकरांनी सांगितलेलं आहे. यावेळी अंतर्गत निवडणूक झाली नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय दिलेला आहे. यासोबतच उलट तपासणीला न आल्यामुळे ठाकरे गटाचे प्रमाणपत्र देखील अमान्य असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. दोन्ही गटाने पक्षाच्या वेगवेगळ्या घटना दिलेल्या होतात. उद्धव ठाकरेंनी दिलेल्या घटनेवर तारखेचा उल्लेख नसल्यामुळे त्या निवडणूक आयोगाने दिलेली घटना ग्राह्य धरण्यात आलेली आहे. यावर देखील तारीख नव्हती. निवडणूक आयोगाकडे 1999 सालच्या घटनेची प्रत होती, त्यामुळे 2018 साली करण्यात आलेले बदल ग्राह्य धरण्यात आलेले नाहीत. खरी शिवसेना कोणती याबाबत वाचन सुरू असताना आता खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे असं निकाल आज आलेला आहे. मंडळी, हा सगळा निकाल थोड्याच वेळात आणखी विस्तृत पद्धतीनं आम्ही तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ताच आलेल्या अपडेटनुसार आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या गटात असलेले आमदार हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत.